जर्मनीच्या गावांमध्ये आहेत कोंबड्या. प्रकाश दिसत आहे. इथून खाली जात आहे. अशा पायऱ्या वायऱ्या वगैरे मस्त आहे. या बाजूनं मस्त व्ह्यू दिसत आहे डोंगराचा. इकडे या बाजूने वर त्यांनी डायव्हर्ट केली, प्लॅटफॉर्म तीनला लागलेली आहे ट्रेन. हा इथून आम्ही मागे एक ग्रुप होता, आम्ही खाली आलो इकडे झॉबरवॉल्डसाठी. ते खाली खाली जात आहे. खाली उतरलो आम्ही झॉबरवॉल्डचा पॉइंट. असा ओढा हा वाहत येत आहे नदी अशी खाली, आणि यांनी खाली जाण्यासाठी असे रस्ता बनवलेला आहे. आता इथून खाली जात आहे. अशा पायऱ्या वायऱ्या वगैरे मस्त त्यांनी लाकडाचा स्ट्रक्चर वगैरे बनवून ठेवलेला आहे. समोर काही लोक पण दिसत आहेत. माझ्यासोबत आलेला माने कुठंतरी गायब झालाय. झॉबरवाल्डच्या पॉइंटला पोहोचलोच आहे. असे नदीकाठी यांनी ठिकठिकाणी लाकडाचं असं बनवून ठेवलेलं आहे स्ट्रक्चर. या बाजूने आलोय असं चालत चालत पूर्ण नदीकाठी यांनी असे लाकडाचे पुलं बनवून ठेवलेले आहे. जसा पण ओढा जिथपासून वाहून येतात तसा गावांमधून, आणि आपण ओढ्याच्या बाजूबाजूने असं चालून याचा विहंगमय दृश्य बघू शकतो. इथे अशी नावं लिहिलेली आहे. आता हे प्रेमी युगलांनी लिहिलेली नावं आहे की कसं आहे काय माहिती. आपल्या इकडे लोक नेहमी भारतालाच म्हणतात की किल्ल्यावर नावं वगैरे लिहितात, ते सगळ्या देशांमध्ये पण दिसून येतो. चल रे माने, चल ना वावा, इथंच थांबतं का, चल. खूप साऱ्या प्लेसेस फिरलो इकडे येऊन जर्मनीमधल्या. कोणते गावात वगैरे गेलं तर सगळीकडे साला सारखेच व्ह्यू दिसतात. तेच म्हणजे शेततळं असतं त्यांचं, गावातलं तळं, लेक, त्याला ते सी म्हणतात. खाली येत होतो आम्ही आणि इथे फोटो काढत होतो, तर इथे असं यांनी दगडामध्ये एक मूर्ती ठेवलेली दिसली आहे आणि इथे हा दिवा पण आहे असं वाटते. झॉबरवॉल्ड पाहून झाला आमचं. आता इथं रामसाऊ ऑट्समेटेला जात आहे आम्ही. हिंटरझी लेक, झॉबरवॉल्ट दुसरी जागा, अशा दोन जागा पाहून झाल्या. इथून आता ओमट समोर अशी बर्फाची चादर पडलेली दिसत आहे. तर हे असं वाटत आहे की दवबिंदू गोठले आणि त्याचा बर्फ बनलेला आहे. कारण बर्फ जर पडला असता तर सगळीकडे असता, याच ठिकाणी नसता. वाता झोपर वर्ल्ड आणि Hintersee बघून झाला. आता इथून पंचेचाळीस मिनिटावर Ramsau म्हणून एक जागा आहे, तिथं जात आहे. तिथून वापस जायला बस पण घेता येईल. त्या गावामध्ये जाऊन म्हणलं कुठेतरी कॉफीच प्यावं लागेल. आता मी एवढ्या जर्मनीमध्ये एवढ्या ठिकाणी फिरलो, मला चहा कुठेच भेटला नाही. असा मस्त आपल्या टपरीवर चहा भेटते तसा कुठंच भेटला नाही. तर मनावर असा मोठा दगड ठेवून मला हॉट कॉफी, हॉट चॉकलेट काहीतरी प्यावं लागेल. थंडी एवढी वाढलेली आहे की काही ना काहीतरी गरम असं प्यावंच लागणार आहे. रामसौर मोहलन म्हणून अशी ही जागा आहे इथे. हे काहीतरी केव्जमध्ये असं दिसतंय इथे दगडांमध्ये काहीतरी कोरलेलं. जर्मनमध्ये लिहिलेलं आहे, हे फोटो काढून घेतलेले आहे. हा, घरी गेल्यावर ट्रान्सलेट करून वाचावं लागेल. कोण्यातरी नक्षीकामवाल्याने इथं हे घुबड कोरलेलं आहे. काय मग माने, आपल्याला पुढच्या गावात चहा भेटीन की नाही इकडे?
चहाचा माहिती ना, फटके तरी भेटतील.
<laughs> मानेला म्हणलं आपण टपरीवर जसा चहा भेटते तसा चहा शोधू म्हणलं इथल्या गावामध्ये, विचारून पाहू कोणाला. <laughs> इथं ना हॉट कॉफी भेटून राहिली ना हॉट चॉकलेट भेटून राहिलं तेव्हाच. <laughs>
बोलतो आवळा सरबत आणि लावू असतो टाकू आणि गोळा करू. भाई असा बरंच दिग्या.
चालून चालून खूप वेळ झाला. Ramsau गाव काही अजून आलंच नाही. माझ्यासोबत जो आलेला आहे माने, त्याला म्हणलं भाई पटपट जाऊ आपण आणि गावामध्ये जाऊन बसचा वेट करू. साडेतीन वाजले आहे आणि साडेचार वाजता शेवटची बस आहे. बस जर नाही भेटली तर मग हे असं रिमोट प्लेस आहे तर टॅक्सी वॅक्सी काहीच नाही, तर लिफ्ट घेऊन जावं लागेल किंवा पायी पायी जावं लागेल मग दीड दीड तास कमीत कमी.
या बाजूने आलोय चालत चालत, तिथे परत Ramsau दहा मिनटं असं दाखवत आहे. आणि इथे बघितलं मी तर नॅशनल पार्क Berchtesgaden, तर हे खूपच दूर आहे. इथं ट्रेक करायला याला जवळपास दोन ते तीन तास लागतील. तर हे काही आजच्या दिवशी कंप्लीट होणार नाही आहे. बसही पकडायची आहे, तर म्हणलं नंतर कधीतरी येऊ आणि तिथे ट्रेक करून बघू. मागे पाटी होती, पाटीवर लिहिलं होतं की अजून पण रामसाऊला पोहोचण्यासाठी दहा मिनटं लागतील. एक तास झाले पायी चालत आहे आणि ठिकठिकाणी आम्हाला दिसत होतं की तीस मिनटं लागतील, वीस मिनटं लागतील. मागे पाटीवर बघितलं, रामसाऊसाठी अजून पण दहा मिनटं दाखवत होतं. चालता चालता असंच गाव लागलेलं आहे एक मधात, चार पाच घर आहे गावामध्ये. असा ओढा वाहत आहे बाजूने, थोडासा बर्फ पण असा पडलेला दिसत आहे या, या बाजूला. खूपच थंडी वाढलेली आहे. तापमान चेक केलं तर दोन डिग्रीच्या आसपास दाखवते आणि फील्स लाईक झिरो आणि वनच्या झिरो आणि शून्याच्या दरम्यान दाखवत आहे. तर लगेच ग्लोव्ज घालून घातले, एकदम हाताला थंडी वाटत होती. इथे यांनी असे बसायला पण बाकडे करून ठेवलेल्या गावांमध्ये आणि इथून तुम्हाला अशी सीनरी वगैरे बघता येते ओढ्याची. शेवटी आम्ही पोहोचलोच आहे, शेवटी रामसाऊला पोहोचलोच आहे. इथे बस स्टॉप शोधत आहे आता आम्ही. सगळीकडे असा पडलेला बर्फ दिसत आहे. मानेला म्हणलं बाई बस कुठून लागते ते शोध आधी, आपल्याला बस बघायची आहे घरी पोहोचण्यासाठी. मस्त गाव आहे, असं गावात घर आहे, बाजूने असा ओढा वाहतोय नदीचा, समोर असा <clears throat> समोर असा मस्त माउंट कैलास सारखा ब हे दिसत आहे पहाड. गावाचा पूर्ण थ्री सिक्स्टी डिग्री व्ह्यू घ्यावा म्हणलं. गाड्यांच्या काचांवर पडलेला बर्फ, हा वाहत असलेला ओढा.
समोर एक पहाड दिसत आहे, त्याच्यावर सूर्यप्रकाश दिसत आहे. मला असा माउंट कैलास असल्यासारखं वाटत आहे. Ramsau या गावामध्ये फेरफटका मारत आहे आता. बसचा टाईम बघितला तर एक तासाने बस आहे. तिकडे मागे बस स्टॉपवर बसून होतो, खूप थंडी वाटत होती, तर म्हणलं गावामध्ये फेरफटका मारून येऊ जोपर्यंत बस येत नाही. नाहीतर इथून दुसऱ्या बस स्टॉपला जाऊ. पायी पायी दाखवत आहे, दहा मिनिटावर आहे नेक्स्ट स्टॉप, तर त्या स्टॉपला जाऊन थांबतो आणि तिथे काहीतरी असेल तर बघतो. जर्मनीच्या गावांमध्ये आहेत कोंबड्या. सगळ्या कोंबड्या बघू लागल्या आमच्याकडे. त्यांना वाटलं की काही खायलाच देतो का त्यांना. <laughs> ये बॉय. एका तासानी बस आहे, म्हणलं गावामध्ये फेरफटका मारून येऊ. Ramsau गावामध्ये फेरफटका मारून आलो पूर्ण. आणि आता म्हणलं एका ठिकाणी जर थांबलो तर थंडी जास्त वाजून राहिली, तर पुढच्या स्टॉपला जाऊन थांबू आणि बसचा वेट करू. मस्त वाटून राहिलं. या गावामध्ये पूर्ण अंधार पडला आहे, पण तर पहाडावर उजेड दिसत आहे. तर पूर्ण गाव हे म्हणजे या डो डोंगराच्या पलीकडे तिकडे सूर्य आहे. पूर्ण अंधार पडलेला आहे गावामध्ये आणि वर असं दिसतंय आपल्याला की सूर्यप्रकाश आहे. म्हणजे संध्याकाळचे आता सव्वा चारच वाजलेले आहे. गावामध्ये एक पण स्टोअर, कॅफे वगैरे काही चालू नव्हता. ना कॉफी भेटली ना काही भेटलं. बरं झालं घरून खायसाठी गोष्टी घेऊन आलो होतो आम्ही. आता पुढच्या स्टॉपला जात आहे आम्ही चालत चालत. हा व्लॉग, आजचा व्लॉग हा इथेच संपवतो. पुन्हा भेटूया नवीन जागी. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.